आता ढेकळांचेही पंचनामे केले पाहिजे, जयंत पाटील. आता ढेकळांचेही पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावीच लागेल, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर टीका केली आहे. अवकाळी पावसामुळे उभ्या पिकाबरोबर पेरणी करण्यासाठी शेतीचे मोठे नुकसान झाले, त्यामुळे दोन प्रकारचे पंचनामे झाले पाहिजेत असे स्पष्ट करत कृषीमंत्री माणिकराव पाटलांनी केलेल्या ढेकळाबाबतच्या वादग्रस्त विधानावरून टोला लगावला आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
मी परवाच मागणी केली की शिराळा तालुका, वाळवे तालुका, मिरज तालुका, तासगाव, पलूस या भागात जे पाऊस पडला आणि शेतकऱ्यांचे हाल झाले आणि नुकसान झालं शेतकऱ्यांचं, तसं आटपाडी, खानापूर, जत, मिरज सर्व दूर पाऊस पडलेला आहे. त्याच्या तातडीने पंचनामे करणं, त्यांना नुकसान भरपाई देणं. आत्ताच मी एक मंत्री महोदय सांगत होते पंचनामे काय ढेकळाचे करायचे का, त्यामुळं पंचनामे करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे उभ्या पिकाचं नुकसान किती झाले. यावेळी असं झालं की पीक निघालेलं आहे बऱ्याच ठिकाणी आणि ते वाहून गेलेलं आहे, त्यामुळे शेवटी नुकसान अवकाळी पावसाने जो फटका बसला तो त्या बिचाऱ्या लहान शेतकऱ्याला बसलेलाच आहे, त्यामुळे त्याचाही पंचनामा केला पाहिजे. आणि तिसरं म्हणजे पाऊस एवढा झालेला आहे की पंचनाम्यामुळं आता त्यात शेती करणं अशक्य आहे, त्याचेही पंचनामे केले पाहिजेत की शेतकऱ्याचं एक पीक जाणार आहे, त्यामुळं ढेकळाचेच पंचनामे मोकळ्या जागेचे केले पाहिजेत. आता मंत्री महोदय जर म्हणत होते काय ढेकळाचे पंचनामे करायचे का, तर मग आम्ही काय त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
भाजप ऑफर देते त्यांना सारखं, आमच्याकडे या, आमच्याकडे या. तुमची काय ऑफर? कारण परवाही बोलत उभारला होता तुम्ही सगळे.
नाही नाही आता मला माहीत नाही की ऑफर त्यांना खरंच दिली आहे का बाहेर चर्चा. काही वेळा ऑफरचे दोन प्रकार आहेत, खरंच बोलून ऑफर द्यायची असेल तर ती कुणाला कळत नाही आणि बाहेरच ऑफर देत राहिलं त्या बिचाऱ्याला कळलं नाही त्या माणसाला, हा दुसरे दोन प्रकार आहेत. पण विशाल पाटील हे अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत आणि या जिल्ह्यातल्या जनतेनं त्यावेळी तो निर्णय केला आणि त्यांच्या त्यांना निवडून दिलेला आहे. आता कुठं जायचं काय जायचं हा त्यांचा प्रश्न आहे, पण वेगवेगळे पक्ष त्यांना बोलवत राहणारच.
Bureau report, S B N Marathi, Sangli.